चिमूर विधानसभा क्षेत्रात गेल्या 10 वर्षापासून भाजपचे आमदार बंटी भांगडिया आहेत. मात्र 10 वर्षापासून गोसी खुर्दचे पाणी आणतो असे म्हणत उद्घाटनाचे फक्त भूलथापा मारले आहेत, पण अद्याप पाणी आलेले नाही. आता निवडणूक आली तेव्हा पाणी आणतो असे म्हणतात. गेल्या 10 वर्षात एकही रोजगार मिळाला नाही, पण आता निवडणूक आली आहे म्हणून गडचिरोली जिल्ह्यातून रोजगार आणतो असे सांगत आहेत. लोकसभेत मतांची कडकी झाल्यामुळे बहीण लाडकी झाल्याचे म्हणत काँग्रेसचे उमेदवार सतीश वारजुरकर यांनी आमदार बंटी भांगडिया यांच्यावर पलटवार केलाय.
त्यासोबतच आमचे तरुणांचे प्रश्न असो, असे अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. या भागातील आमदारांनी गेल्या 10 वर्ष भूलथापा देण्याचं काम केलं आणि फक्त स्वतःची ठेकेदारी केली. याच्या व्यतिरिक्त दुसरं सर्वसामान्य शेतकऱ्याचा असो, घरकुलांचा प्रश्न असो, विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिपचा प्रश्न असो, या कुठल्याही प्रश्नावर गेल्या 10 वर्षामध्ये लक्ष दिलं नाही. भाऊ, पंचायत समितीची आमसभा गेल्या 10 वर्षात एकही घेतली नाही. याच्यापेक्षा आपल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारी ती आमसभा जर ते घेऊ शकत नसतील तर आपण हे काय समजायचं की यांना तुमच्याशी काही देणं घेणं नाही. जो काही प्रचंड भ्रष्टाचार गेल्या 10 वर्षात केला त्याच्यासाठी त्यांना आमदार राहायचं आहे. तुमच्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना आमदार राहायचं नाही आहे, हे सर्वांना माहीत आहे. आपल्या भागातील घोडादरीचा प्रकल्प, घोडादरीमध्ये सिंचनाची सोय व्हावी म्हणून गोसीखुर्दचं पाणी येणार होतं. गेले 10 वर्ष झाले गोसीखुर्दचं पाणी आलं नाही. 5 वर्षा अगोदर स्वतःचा सत्कार करून घेतला आमदारांनी आणि त्यासोबतच फटाके फोडून त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा सत्कार करून घेतला. परंतु 5 वर्षा अगोदर जेव्हा ते काम पाहिलं, अजून सुरू झालं नाही, अजून पाणी आलं नाही आणि आता लोकांना सांगतात जवळच आलाय. जेव्हा आता निवडणुका आल्या तर जवळच आलाय. या भागामध्ये कुठली रोजगाराची संधी उपलब्ध केली नाही, या भागामध्ये छोटे छोटे कुठलेही उद्योग सुरू केले नाही, नाही मोठे तर छोटे तरी. आणि आता सांगतात भाऊ की जहाजाने तिकडून सुरजागडवरून जलमार्गाने चिमूरमध्ये तो गोटा आणीन आणि चिमूरात मोठा लोह प्रकल्प टाकीन. या गोसीखुर्दच्या कॅनलमध्ये गोसीखुर्दले पाणी नाही आला आणि या घोडादरीच्या कॅनलमध्ये गोसीखुर्दचा पाणी नाही आला आणि जलमार्गानं गोठा आणून या ठिकाणी स्टीलचा कारखाना आता टाकीन म्हणते. आतापर्यंत 10 वर्ष काही केलं नाही आणि आता म्हणते का जलमार्गाने आम्ही त्या ठिकाणी गोठा आणला. अरे बाबा, गोसीखुर्दले पाणी नाही आला, त्या घोडादरीच्या कॅनलची सत्यानाश होऊन गेला, दरवर्षी फुटते तरी तुम्ही काही करू शकले नाही. आमच्या शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही, आमच्या घरकुलाची किंमत 1.5 लाख आहे, त्याची 3 लाख कधी केली नाही. आमच्या यशवंतराव चव्हाणचे घरकुल विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या बहुजन कल्याण मंत्री असताना त्यांनी ही योजना मंजूर करून घेतली आणि आज त्यांच्या मतदारसंघामध्ये 8,000 घरकुल आले, परंतु आपल्या मतदारसंघामध्ये एकही घरकुल आपल्या धीवर समाजासाठी, धनगर समाजासाठी आला नाही. याच्यापेक्षा काय शोकांतिका राहू शकते की आपल्या भागाचे आज विरोधी पक्षनेते सत्तेत नसताना त्यांनी 8,000 त्यांनी पक्ष सर्वांना घेऊन चालणारा पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष. हे सांगतात योजना बंद करणार आहेत. आमच्या इंदिरा गांधीचा पंजा आहे. या इंदिरा गांधीच्या पंजाने योजना बंद नाही केल्या, योजना चालू केल्या. तुम्हाला साखर, पामोलीचा तेल, तुरीची डाळ, त्यावेळेस घरकुल, त्यावेळेस तुम्हाला रॉकेल, पेट्रोल, डिझेल, इलेक्ट्रिक गॅस सर्व सबसिडीवर देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या आमच्या इंदिरा गांधी आहेत. त्यानंतर या देशात टाचणी तयार होत नव्हती, या देशात विमान तयार करण्याचं काम इंदिराजी गांधीनं केलं आणि ह्या सर्व कंपन्या विकण्याचं काम नरेंद्र मोदीनं केलं. त्यासोबतच आमच्या सोनियाजी गांधींनी तुम्हाला मनरेगाची योजना दिली, आशा वर्कर दिली, 108ची अँब्युलन्स दिली, तुम्हाला दुपारच्या शाळेतलं जेवण मुलांना दिलं, 35 किलो धान्य दिलं, महिला बचत गटे दिली, उमेद दिलं. अशा अनेक योजना, 97 योजना ज्या गरिबाच्या भल्याच्या केल्या. यांनी काय दिलं? यांनी बेरोजगारी, यांनी महागाई, उज्ज्वला गॅस फुकटात दिले आणि तो सिलेंडर 1200 रुपये करण्याचं काम, गरिबाचे घर बर्बाद करण्याचं काम, रॉकेल बंद करून आमच्या गरिबांवर अन्याय केला. अशा अनेक गोष्टी आहेत यांनी आमच्या योजना बंद करण्याचं काम केलं. भाऊ, 108ची अँब्युलन्स, 108ची अँब्युलन्स पहिले सोनियाजीचा उद्देश होता की आमच्या नागभीडच्या दवाखान्यात जर ती उभी असेल तर आमच्या सावरल्याच्या पेशंटनं जर फोन केला तर त्याच्या दरवाजात उभी होत होती, आमच्या लखमापूरच्या माणसाला जर ती फोन केला तर तिथं उभी होत होती, आमच्या वल्लीच्या माणसाला जर फोन केला तर त्याच्या घराच्या दरवाजासमोर उभी होत होती. आता ती घराच्या दरवाजासमोर उभी होत नाही. आता आपल्याला पेशंट पहिले RH मध्ये न्यावं लागते, तिथून 108 तिथून आपल्याला जर रेफर केलं तर आपल्याला तिथून फोन लावावा लागते. म्हणजे खऱ्या अर्थानं लोकांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी अँब्युलन्सची व्यवस्था आमच्या सोनियाजीने केली होती आणि या सरकारने आता बंद करण्याचं काम केलं. म्हणून गेल्या या 10 वर्षात हे सर्वसामान्याचे प्रश्न आपल्या भागाच्या आमदारांनी कधी आपल्या विधानसभेमध्ये मांडले का? शेतकऱ्याचा असो, महिलांचा असो, तरुणांचा असो, बेरोजगारांचा असो, कोणी एखादा व्हिडिओ पाहिला का? या आधुनिक युगामध्ये एकही व्हिडिओ तुम्हाला त्यांचा पाहायला मिळत नाही. आता एक अँकर घेऊन त्या अँकरला विचारावं लागते, तुम्ही या ठिकाणी रोजगाराची संधी आणली नाही, आता आणतो म्हणते.
स्वतःचे प्रश्न स्वतःचेच उत्तर. तुम्ही शिक्षणाची सोय केली नाही, आता आणणार म्हणते. त्या दिवशीच्या भाषणात कबूल केलं मोदीजीच्या भाषणा सभेमध्ये का मी हे आणण्यात कमी पडलो, आता याच्या पुढे मी करीन. आरोग्य आणि शिक्षणाच्या मुद्द्यावर फार मोठा प्रश्न आहे आमच्या पुढील पिढीसाठी आणि आमच्या पुढील पिढीसाठी आरोग्य हे फार महत्वाचं आहे आणि शिक्षण फार महत्वाचं आहे. आणि म्हणून हे दोन मुद्दे आणि रोजगार MIDC चा मुद्दा आहे. आज नागभीडची MIDC मोठी जर कराल, छोटे छोटे उद्योग लावून जर मोठी कराल तर या भागामध्ये हळूहळू मोठे उद्योग होतील. बुटीबोरी जेवढी MIDC मोठी झाली, हळूहळू भाऊ उमरेड, बुटीबोरी जेवढी MIDC मोठी झाली, हळूहळू भाऊ उमरेड मोठी झाली, हळूहळू आपली इकडे हळूहळू वाढत जाईल. 100 किलोमीटर 125 किलोमीटरचा आपला एरिया नागपूरपासून जर हळूहळू वाढत गेला तर छोटे छोटे उद्योग जर आपल्या भागात येत गेले तर आपण नक्कीच आपल्या पुढच्या मुलाबाळांना एक चांगला कॉलेज आहे. BBA नाही, BCA नाही, D Pharm नाही, B Pharm नाही, तुमचं नर्सिंग कॉलेज नाही. इथं तुम्ही तर भाग्यवान आहे की ब्रह्मपुरीमध्ये खूप चांगले चांगले कॉलेज आहे, आरोग्य आणि शिक्षणाची मोठी सोय आहे. आणि मात्र इथे आजच्या या आधुनिक काळामध्ये ह्या सर्व गोष्टी प्रोफेशनल कोर्सची व्यवस्था नागभीड, तळोधी, चिमूरमध्ये होणे आवश्यक आहे आणि ते करण्यासाठी मी पुढाकार घेईन. छोटे छोटे उद्योग आणून आपल्यासाठी रोजगार उपलब्ध करण्यासाठी मी पुढाकार घेईन आणि भाऊच्या नेतृत्वात काम करून आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी मला द्याल अशी मी आपल्यासमोर विनंती करतो. मताने विजयी कराल अशी मी नम्रपणे विनंती करतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना पण नम्रपणे विनंती करतो, बाबा तुमच्याही शेतीला पाणी भेटत नाही, तुमचीही घोडाझरी जवळ शेती आहे त्याचंही पाणी भेटत नाही, तुमच्याही मालाला भाव भेटत नाही, तुम्हालाही वीज भेटत नाही, तुम्हालाही वाघाचा त्रास आहे, तुम्हालाही डुकराचा त्रास आहे. अशा परिस्थितीमध्ये कमळ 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 नको करून बाबा आपल्या पोराबाळाचं भविष्य पहा आणि महाविकास आघाडीसोबत या. बहीण झाली लाडकी. तुम्हाला सांगतो, आता हे खोटे पत्रक वाटत आहे. आमच्या आदरणीय राहुलजी गांधी यांनी जो महालक्ष्मी योजना चा निर्णय घेतला त्यामध्ये 3000 रुपये आमच्या महिलेच्या खात्यात जानेवारी महिन्यापासून टाकण्याचा निर्णय आमच्या राहुलजी गांधींनी घेतला. हे लाडकी बहीण बंद करणार आहे म्हणून सांगतात, हे लाडकी बहीण बंद करणार म्हणून सांगतात. महालक्ष्मी योजना राहुलजींनी जेव्हा आणली तर आता त्याचे खोटे पत्रक छापत आहे की यायची ही महालक्ष्मी योजना तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये बंद झाली आहे म्हणून. आज मोठी जाहिरात लोकमतमध्ये काँग्रेस पक्षाने दिली की ही योजना अशी अशी कशी चालू आहे आणि कोणाला बोलायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधावा. त्या तेलंगणा सरकारची जाहिरात आहे बुवा, तेलंगणा सरकारची जाहिरात आहे. आणि आता आपल्या महिलांच्या खात्यामध्ये राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि आपल्या महिलांच्या महालक्ष्मी योजनेमध्ये दर 3000 रुपये दर महिन्याला देण्याचं काम राहुलजींनी घेतलेलं आहे. त्यासोबतच जो तरुण बेरोजगार असेल त्याला नोकरी लागेपर्यंत 4000 रुपये देण्याचं काम करणार आहे. त्यासोबतच आमचा शेतकरी गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकार, मोदी सरकारने हतबल करून सोडलं, कर्जबाजारी करून सोडलं, त्याचे बेहाल करून सोडले. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, बी बियाणे खताचे भाव वाढले, सर्व गोष्टी तुम्हाला माहीत आहे, शेती परवडत नाही. आणि महाराष्ट्रात 7.5 वर्ष देवेंद्र फडणवीसचं सरकार असताना त्यांनी पण कुठली मदत केली नाही शेतकऱ्याला. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे मुख्यमंत्री असताना, त्यावेळेस भाऊ मंत्री असताना त्यावेळेस कर्जमाफी केली होती. त्याच्यात 50,000 रुपये जो रेग्युलर कर्ज शेतकरी भरत असेल त्याला 50,000 रुपये देण्याचा निर्णय उद्धवजीने घेतला होता. पण यांनी सरकार पाडून ती योजना बंद केली. म्हणजे योजना बंद करणारे कोण आहेत? भारतीय जनता पार्टी आहे. आणि आता पुन्हा उद्धवजींनी ती 50,000 रुपयाची योजना आपल्या राहुलजी गांधींनी आपल्या या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये ते सुद्धा जे शेतकरी रेग्युलर कर्ज भरत असतील त्यांना 50,000 रुपये देण्याचा निर्णय सुद्धा राहुलजी गांधी यांनी घेतलेला आहे. आपल्या आरोग्यासाठी 25 लाख रुपयाचा विमा देण्याचा निर्णय राहुलजींनी घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये 500 रुपयाप्रमाणे 6 सिलेंडर वर्षाला 6 सिलेंडर 500 रुपये प्रमाणे देण्याचा निर्णय राहुलजी गांधी यांनी घेतलेला आहे. त्यासोबतच मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिच्या शिक्षणासाठी 1 लाख रुपये देण्याचा निर्णय सुद्धा राहुलजींनी घेतलेला आहे. आरक्षणाची मर्यादा 50% वर करण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. त्यासोबतच शेतकऱ्याची कर्जमाफी 3 लाखापर्यंत करण्याचा निर्णय आमच्या राहुलजी गांधी यांनी घेतलेला आहे. सर्वसामान्यांना.
Praveen Waghe, star Maharashtra news, Chimur.